नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynewd, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
खेडी लिहा येथे जिल्हा परिषद शाळांची दुर्व्यवस्था, विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका. सिल्लोड तालुक्यातील खेडी लिहा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. खेडी लिहा गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेची स्थापना दिनांक 16/10/1956ला झालेली असून शाळेच्या निर्मितीपासून आज तगायत शाळेला कोणत्याही स्वरूपाचा इमारत बांधकाम निधी प्राप्त झालेला नाही. या शाळेतून अनेक विद्यार्थी उच्च विभूषित झालेले आहेत. ज्या शाळेने 60-70च्या दशकात शिक्षणाचा भार सोसून शिक्षणाचा प्रचार प्रसार केला, त्यातूनच अनेक अनेक विद्यार्थी घडले, नव्हे तर देशाचे सुजाण नागरिक बनले आहेत. परंतु आता बराच कालखंड उलटून गेल्यानंतर शाळेची इमारत खूपच जीर्ण तसेच धोक्याची स्थितीत शेवटची घटका मोजताना दिसत आहे. पावसाळ्यात तर पत्रे गळतात, तसेच सर्व वर्गात रोडवरचे पाणी घुसून साचते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होते. तरीसुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. ही परिस्थिती पाहून गावातील शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या मोनिका नितीन दनके यांनी वनडे न्यूजशी संपर्क साधत म्हटले आहे की, प्रशासन आमच्या मुला मुलींच्या जीवाशी खेळत आहे. शाळेची एवढी दुर्गती दुर्व्यवस्था झाली आहे की शाळा केव्हाही पडू शकते. आजही शाळेतील पूर्ण वर्गामध्ये पाणी साचलेलं आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. प्रशासनाने लवकरात लवकर नवीन इमारत बांधून द्यावी, असे त्यांनी म्हटले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.